काँग्रेस पक्षाने केलेला आहे, त्यांचा आमदारकीचा मतदारसंघ सोडून त्यांना उभं करण्यात आलेला आहे. त्यांना नेहमी म्हणतो की बळीचा बकरा अशी आपली फीज आहे, परंतु वर्षा गायकवाडांच्या संदर्भात आपल्याला म्हणावं लागेल की बलिका बकरी असं असताना त्या ठिकाणी काँग्रेसकडून दिलेलं आहे. त्या मतदारसंघामध्ये माझ्या माहितीप्रमाणे माजी काँग्रेस अध्यक्ष भाई जगताप हे त्या मतदारसंघामध्ये राहतात. तरी कोणालाच कल्पना नाही, माहिती नाही असे एकंदरीत दिसते. भाई जगताप सुद्धा माझी माहिती आहे, परंतु त्यांना डावलून बाहेरतून असणारी ही जी खेळी आहे या खेळीचा असताना ह्या खेळीचा असताना मी असं म्हणेन की बऱ्याच मोठ्या प्रमाणात असताना आम्हाला फायदा त्याच्यामधला मिळतो अशी परिस्थिती आहे. म्हणजे नांदेडमध्ये सुद्धा चव्हाण हे ग्रस्त म्हणून अतिशय चांगले आहेत, माणुसकीला धरून वागणारे आहेत, परंतु मेडिकली अशा स्थितीत नाही की ते इलेक्शन लढू शकतात. आणि म्हणून आमच्या असणारे आमच्या असणारे पक्षाचे जे उमेदवार आहेत अविनाश भोसेकर यांना त्या यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्याचा असणारा फायदा मिळाला अशी परिस्थिती. असे अनेक मतदारसंघ आहेत की मी त्या ठिकाणी दाखवू शकतो. दुसरं जे अजून कोणी ॲनालिसिस केलेलं नाही आणि आता मला ते ओपन करायला हरकत नाही असं मी त्या ठिकाणी म्हणतो आहे की ज्याचा आम्हाला असणारा प्रचंड मोठ्या प्रमाणात बेनिफिट मिळालेला आहे, आणि ते म्हणजे एकनाथ शिंदे वर्सेस Uddhav thlare सेना असे असणारे जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये मतदार आणि पहिल्या फेजमध्ये आणि सेकंड फेजमध्ये जे आम्ही पाहिलेलं आहे, काँग्रेस शिवसेनेच्या उमेदवाराचं नाही आहे आणि शिवसेना काँग्रेसच्या उमेदवाराचं कामकाज करत नाही आहे.
त्याच्यामुळे असणारा वोट ट्रान्सफरचा जो भाग आहे तो ज्या प्रमाणात झाला पाहिजे तो त्या प्रमाणात झालेला नाही आपल्याला असणारं तिथे दिसते. आणि त्याचाही असणारा एक बेनिफिट आम्हाला असताना मिळाला आहे की तो सेक्युलर मतदार जो आहे.